एका परिसरामध्ये राहणारी एक बावीस वर्षीय तरुणी होती. आईवडिलांचं निधन झालेलं होतं आणि ती तरुणी तिच्या मावशीकडे राहत होती आणि एका खाजगी कंपनीमध्ये काम करत होती. मग खाजगी कंपनीमध्ये काम करत असताना सकाळी लवकर जाणं, संध्याकाळी उशिरा येणं असा त्या कंपनीचा टायमिंग होता आणि त्या कंपनीमध्ये जाण्यासाठी एक कंपनीची बससुद्धा होती. मग ती नेहमीप्रमाणे त्या बसनं प्रवास करायची आणि याच प्रवासादरम्यान त्याच बा ठिकाणी राहणारा एक बाजूचा तरुण होता. त्या तरुणासोबत या बावीस वर्षीय तरुणीची ओळख झाली. जाताना भेटायचे, येताना भेटायचे, गप्पा मारायचे, चॅटिंग करायचे, फोनवर बोलायचे. अशा पद्धतीनं या दोघांची जवळणूक मोठ्या प्रमाणात वाढली. आणि मग यांना जेव्हा जेव्हा सुट्टी असेल, जेव्हा जेव्हा वेळ असेल, हे गावाबाहेर शहराबाहेर भेटू लागले, लॉजवर जाऊ लागले आणि एकांतात वेळ घालवू लागले. पण मात्र जेव्हा या संपूर्ण प्रकरणातून एक धक्कादायक प्रकरण समोर आलं तेव्हा मात्र त्या तरुणीच्या पायाखालची वाळूच सरकली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच नागपूरमधील जरीपटका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली आणि याच परिसरामध्ये राहणारी एक बावीस वर्षीय तरुणी आहे. तिच्या आईवडिलांचं निधन झालेलं होतं. ती तिच्या मावशीकडे राहत होती मावशीकडे राहत होती तिचा उदरनिर्वाह करत होती आणि ती एका खाजगी कंपनीमध्ये कामाला सुद्धा होती. आता खाजगी कंपनीमध्ये कामाला असल्यामुळं कंपनीची एक बस सकाळी घ्यायला यायची, संध्याकाळी आणून सोडायची. मग ठरलेल्या वेळेमध्ये ही तरुणी बसमध्ये बसून कंपनीमध्ये जायची. त्याच बसमध्ये परिसरामध्ये राहणारा अजून एक तरुण होता. त्या तरुणासोबत या बावीस वर्षीय तरुणीची ओळख झाली. आता ओळख झाली, एकाच कंपनीमध्ये काम करतात, हे बसमध्ये जाताना गप्पा मारायचे, येताना गप्पा मारायचे. याच माध्यमातून या दोघांनीही एकमेकांचे मोबाईल नंबर एकमेकांना शेअर केलेले होते, म्हणजे एकमेकांचे नंबर घेतलेले होते. आता हे चॅटिंगसुद्धा करू लागले, फोनवरसुद्धा बोलू लागले. जेव्हा जेव्हा यांना सुट्टी मिळेल तेव्हा तेव्हा हे एकांतात भेटू लागले, शहरातल्या विविध लॉजमध्ये जाऊ लागले आणि मनमोकळेपणाने सगळं काही करू लागले. पण मात्र या तरुणीसोबत धोका होत होता, तिची फसवणूक होत होती. कारण की तिच्यासोबत असणारा जो तरुण आहे तो तरुण त्या तरुणीला लग्नाचा आमिष देत होता आणि लग्नाचा आमिष देऊन लॉजवर घेऊन जात होता.
आता ती तरुणी सुरुवातीला विरोध करायची, या सगळ्या गोष्टी योग्य नाही आहेत असं तसं म्हणत होती. पण मात्र हा तरुण त्या तरुणीला म्हणला, तुला काय करायचं, मी आहे ना तुझ्यासोबत लग्न करतो, आपण दोघं लग्न करू, सुखात राहू, असे विविध आश्वासनं त्या तरुणीला दिले. आणि आश्वासनं दिल्यानंतर तिला शहरातल्या विविध लॉजमध्ये घेऊन गेला आणि सगळं काही करून आला. बऱ्याच दिवस अशाच पद्धतीनं हे दोघं एकमेकांसोबत करत राहिले. पण मात्र त्यानं आता त्या कंपनीमधून दुसऱ्या कंपनीमध्ये त्याची जॉईनिंग झालेली होती आणि ती कंपनी पुण्यामध्ये होती. आता तो नागपूरमधून थेट पुण्याला गेला. पुण्याला गेल्यानंतर तरीसुद्धा तो या तरुणीच्या संपर्कात होता आणि तिकडं त्या कंपनीत काम करायचा. आता तिकडं कंपनीत काम करायचं, त्याला चांगले पैसे मिळायचे आणि तो या तरुणीलासुद्धा कधी कधी पुण्याला बोलून घ्यायचा आणि पुण्याला बोलूनसुद्धा वेगवेगळ्या लॉजवर न्यायचा आणि नेहमीप्रमाणे तोच प्रकार करायचा. पण मात्र आता ती तरुणी आहे, तिच्यासुद्धा गोष्ट लक्षात येऊ लागली की हा फक्त आपला वापर करून घेतोय, म्हणून तिनं त्याच्याकडं लग्नाचा हट्ट धरला. लग्न कधी करणार आहे, काय करणार आहे अशी विचारणा ती तरुणी त्या तरुणाला करू लागली. पण मात्र लग्नाचा विषय आला की तो टाळाटाळ करायचा, असं उडवाउडवीची उत्तरं द्यायचा. म्हणून त्या तरुणीनं अनेकदा त्याला लग्नाचा तगादा लावलेला होता. इकडं तिचं वय वाढत चाललेलं होतं, म्हणून तिचे जे घरचे आहेत, मावशीकडची मंडळी आहे, हे सगळं तिच्यासाठी नवरदेव पाहायला सुरुवात करू लागले, तिच्या लग्नाची घाई करू लागले. आता मात्र तिला समजत नव्हतं त्याच्यासोबत लग्न करावं का घरच्यांनी दिलेलं बघितलेलं जे नाव नवरदेव आहे त्याच्यासोबत करावं. पण मात्र त्या तरुणीचं त्या तरुणावर प्रेम होतं, म्हणून तिनं त्याच्या मागं लग्नाचा तगादा धरला आणि त्या त्यानं हिचा अनेक वेळा वापरसुद्धा केलेला होता. शेवटी हिनं कंटाळून कंटाळून तू लग्न करणार आहेस का नाही असं ठामपणे जेव्हा विचारलं तेव्हा मात्र त्यानं जोरदार विरोध केला आणि त्या तरुणीला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. तुझ्यासोबत लग्न करणार नाही, काय करायचं तर कर असं म्हणून त्या तरुणीला त्या ठिकाणाहून काढून दिलं आणि तिला जीवे मारण्याची सुद्धा धमकी दिली. आता हे सगळं ऐकल्यानंतर त्या तरुणीच्या पायाखालची वाळू सरकली, कारण की तिच्यासोबत त्यानं आत्तापर्यंत अनेक वेळा जबरदस्ती केलेली होती. मग तिनं थेट हे नागपूरचं जरीपटका पोलीस स्टेशन आहे ते पोलीस स्टेशन गाठलं आणि तो जो आरोपी आहे नमन सांगोत्रा नावाचा, त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली आणि पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हासुद्धा दाखल करून घेतला. पोलिसांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची गांभीर्यानं दखल घेतली आणि तो जो आरोपी आहे त्याला ताब्यात घेतलं आणि त्याची कसून चौकशी चालू आहे, कायदेशीर कारवाई त्याच्यावर होईल असं सुद्धा पोलिसांनी सांगितलेलं आहे. पण जर आपण पाहिलं तर सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये महिला, मुली, तरुणी यांच्यावर कशा पद्धतीनं घटना घडत आहेत, फसवणुकीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललेत. कोणी लग्नाचा आमिष देत आहे, कोणी नोकरीचं देत आहे, कोणी कशाचा आमिष देत आहे, हे आमिषाला बळी पडून कशा पद्धतीनं घटना घडत आहेत हे आपल्याला अगदी गावरान गोष्टीच्या माध्यमातून समजत आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये चूक कोणाची नेमकी काय आहे कोणी समजून घ्यायला पाहिजे होतं आणि या दोघांनी जर एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं तर यांनी लग्नसुद्धा करायला पाहिजे होतं, जेणेकरून पोलीस स्टेशनमध्ये किंवा जेलमध्ये जाण्याची वेळ आली नसती, असंच आपल्या या ठिकाणी वाटतं. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या.